सर्वांच्या आनंदाला काही उधाण आलंय नाही? हे तुम्हाला जी सर्व गर्दी दिसते, मिरवणुकीचा माहोल दिसतो, ह्याचं एकमेव कारण म्हणजे आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा जवळ आली की बाबा घरी असा नारळ आणून त्याच्या सर्व शेंड्या काढून त्याला अगदी चकचकीत करत असे. ही आहे मैद्याची खळ. पूर्वी गम फेविकॉल नसायचे ना, त्यावेळी अशी खळ तयार करण्यात यायची. ह्या नारळावर आपण सोनेरी रंगाचा कागद, मणी, मोती, खडे व हिरे लावून तो नारळ सजवतो. आई त्याचीच तयारी करते. हा बघा, असा काहीसा होतो तो नारळ. तुम्हाला माहिती आहे का, नारळी पौर्णिमा श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवसापासून पावसाळा कमी होतो आणि समुद्र शांत होऊ लागतो. यानंतर मच्छीमार आपली नौका घेऊन समुद्रात मासेमारीसाठी पुन्हा जायला लागतात. त्यामुळे या दिवशी समुद्र देवतेची पूजा करून तिला नारळ अर्पण केला जातो. आपण सजवलेला नारळ चिपळूणमधील ग्रामदैवत श्री जुना कालभैरव मंदिरात नेला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी मंदिरातून ढोल ताशांच्या गजरात आपण सजवलेल्या नारळाची मिरवणूक निघते. तुम्हाला माहिती आहे का, एक पौराणिक कथा अशी सांगितली जाते. पुराणकाळी एक राजा होता जो समुद्रावर खूप प्रेम करत असे. त्याच्या राज्यात दरवर्षी पावसाळ्यानंतर जेव्हा समुद्र खवळलेला असे ना, तेव्हा मच्छीमार समुद्रात जाण्यास घाबरत. त्यावेळी एक ऋषी प्रकट झाले आणि त्यांनी सांगितले, समुद्र हा एक प्रकृतीचा शक्तिशाली देवता आहे. जर त्याला प्रेम, आदर आणि अन्नाचा नैवेद्य अर्पण केला तर तो संतुष्ट होईल आणि मच्छीमारांचे रक्षण करेल. त्यामुळे त्यानंतर लोकांनी समुद्राला पवित्र नारळ अर्पण करण्यास सुरुवात केली. नारळ हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. त्याचे तीन डोळ्यांमुळे तो शिवाचे प्रतीक मानला जातो. नारळ अर्पण म्हणजे समुद्राचे पूजन. मच्छीमार समुद्रात उतरायच्या आधी समुद्रदेवाची कृपा मिळावी म्हणून प्रार्थना करतात. हे अर्पण भक्तिभाव, श्रद्धा आणि निसर्गाशी जोडलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचे साधन आहे. आपण गांधारेश्वर नदी ठिकाणी पूजून नारळ अर्पण करतो. नारळी पौर्णिमा हा सण केवळ धार्मिक नाही, तर प्रकृती, समुद्र आणि जीवन श्रेय देणाऱ्या घटकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण आहे. नारळ अर्पण करणे हे समुद्र देवतेची कृपा मिळवण्याचे प्रतीक आहे.
तुमच्या इथे नारळी पौर्णिमा कशी साजरी केली जाते हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.